तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, बरेच जण जेव्हा सक्सेसफुल होतात तेव्हा एखाद्या पॉडकास्टमध्ये जातात आणि म्हणतात की मी ती गोष्ट मॅनिफेस्ट केली होती, लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे आज मी इथे आहे. आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा तोच डाऊट आहे की नक्की मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे नक्की काय. चला आज तुम्हाला उदाहरणासहित ती गोष्ट क्लिअर करून सांगतो. मित्रांनो, मॅनिफेस्टेशन आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे वेगळं असं काही नसतं, ती कुठल्याही प्रकारची जादू नाहीये. मी जेव्हा दहावीला होतो, दहावी झाल्यानंतर अकरावीला असताना मी माझ्या मावशीच्या गावी सुट्टीला जायचो. तेव्हा एक कॉलेज होतं जे खूप मोठं नावाजलेलं कॉलेज, आणि मी येता जाता ते कॉलेज बघायचो आणि मी नेहमी विचार करायचो की या कॉलेजमध्ये मला ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि दोन वर्षानंतर मला पर्सेंटेज तितके नसताना सुद्धा मी त्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. मी त्याच्यानंतर पुण्याला यायचो, माझा मित्र होता गिरीश नावाचा, त्याला भेटायला. तेव्हा मी लवासाला जायचो, कारण लवासा माझं त्यावेळेचं फेवरेट प्लेस होतं. तिथे मी जात असताना काही मुलं मुली ऍक्टिवावरून जायचे आणि मला असं वाटायचं की अरे ही गाडी आपल्याकडे पण असली पाहिजे. सुदैवानं माझ्या आयुष्यामध्ये माझी पहिली गाडी ऍक्टिवाच ठरली. त्याच्यानंतर मी जेव्हा एमपीएससी करत होतो तेव्हा मी माझा मित्र आनंद आणि सूरजला नेहमी म्हणायचो की मला दोन वर्षानंतर टाटा हॅरियर घ्यायची आहे. माझ्या खिशामध्ये चहा घ्यायला सुद्धा पैसे नसायचे, पण त्यावेळी पाहिलेलं स्वप्न आज ते कालांतर आज ते पूर्ण होतंय. मी तेव्हा अडीच हजार रुपये रेंटवरती राहत होतो आणि त्यावेळी मी असा विचार करायचो की दोन वर्षानंतर मला एका लक्झरी फ्लॅटमध्ये राहायचं आहे, मला पुढे काय करायचं आहे काय नाही अजिबात माहिती नव्हतं. आणि मी आज ते त्या लाईफस्टाईलने किंवा तशा फ्लॅटमध्ये मी राहतोय. मग हे असं का घडतंय? तुम्हाला याचं कारण माहिती आहे? त्याचं कारण एकच असतं की एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा तुम्ही सातत्याने विचार करता की मला एखाद्या परीक्षेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळवायचे आहेत आणि तुम्ही अभ्यास करता, वर्षभर अभ्यास करता आणि परीक्षेमध्ये तुम्हाला अठ्ठ्याण्णव टक्के पडतात, कधी कधी सत्त्याण्णव शहाण्णव, म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्क्यांच्या जवळपास तुम्ही जाता. हे कशामुळे होतं माहिती आहे? जेव्हा एखादं मोठं स्वप्न आपण बघतो, एखाद्या मोठ्या गोष्टीचा आपण विचार करतो, तेव्हा सातत्याने ती गोष्ट आपण म्हणत असल्यामुळे, ती गोष्ट आपण मनाला सांगत असल्यामुळे आपली जी बॉडी असते ना ती त्याच पद्धतीने काम करायला चालू करते. म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर अभ्यास करावा लागेल. मग आपल्या माइंडला सातत्याने आपण ती गोष्ट सांगितल्यामुळे आपली बॉडी अभ्यास करायला चालू करते, आपलं माइंड त्या पद्धतीने अभ्यास करायला चालू करतं आणि कालांतराने ते स्वप्न पूर्ण होतं. आणि मग लोक म्हणतात की मी जे पाहिलं होतं तेच मी करून दाखवलं, मी मॅनिफेस्ट केलं होतं, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. म्हणूनच म्हणलं लॉ ऑफ अट्रॅक्शन ही काही जादू नाहीये. तुम्ही जसा विचार कराल तसंच घडतं, परंतु तो विचार करत असताना तुमची भावना शुद्ध असली पाहिजे, तुमचं इंटेन्शन क्लिअर असलं पाहिजे आणि तुम्ही सातत्याने ती गोष्ट स्वतःला सांगितली पाहिजे. माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही ज्या ज्या गोष्टी पाहता, ज्या ज्या गोष्टी इमॅजिन करता, त्या त्या गोष्टी अशक्य असणाऱ्या गोष्टी सुद्धा आयुष्यात घडतात, जर तुम्ही प्रामाणिकपणे स्वतःवरती, स्वतःच्या मनावरती ती गोष्ट बिंबवत असाल. म्हणूनच म्हटलं लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन ही काही वेगळी जादू नाहीये किंवा हा काही चमत्कार नाहीये. ही फक्त आपल्या अंतर्मनाची ताकद आहे, ज्या अंतर्मनाच्या ताकदीवरती लोक खूप मोठ्या लेवलला जातात किंवा आयुष्यामध्ये खूप मोठं यश संपादन करतात. ही गोष्ट तुम्ही सुद्धा तुमच्या मनाला सांगायला चालू करा. विश्वास ठेवा, तुम्ही पाहिलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल.